हा आहे आमचा अंगद कुंजीर. काय करतोय बघा, काय करतोय रे, काय करतोय, काय करतोय तू? झुला दे रे हो, झुला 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 खेळ रे हो. आले ले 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 अज्जा त्याला कसा झोका देतात. अंगद कसा झोका घेतोय? अंगद काय करतोय तू, काय करतोय तू त्याच्यामध्ये? हा पाळण्यामध्ये बसून बघ दीदी बी झोका मारते. दीदी काय करतोय तो?
झोका खेळतोय.
हा झोका खेळतोय.
झोका पाण्यामध्ये बसून खेळतोय.
कसली कसली मजा येते बघ ना त्याला, पाय वरती करून बसलाय
ते झुला असतो ना, झुला झुला असतो ना, त्याच्यामध्ये आपण कसे पाय वर खाली करतो तसं तो बी करतोय.
ना. हो हा, मग त्याला मजा येते ना. दादा काय करतोय? दादा काय करतोय रे तू? हा पबजी खेळतोय खेळतोय हा. आणि हा आमचा इकडे अंगद कसा झोका घेतोय पाळण्यामध्ये. आणि आता प्राप्तीची जायची तयारी आहे. प्राप्ती आता शाळेत जायची तयारी, तुझी बॅग वगैरे भरली?
हा हा हा.
तर चला मग आता आपण जाऊया शाळेत. आता आई काय करते बघू. आई काय करते तू?
भाकरी
हा इकडे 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 बघून काय काय करते तू?
भाकरी करते.
भाकरी करते. बघा पूर्वी अशा भाकऱ्या थापायच्या चांगल्या आणि शरीरासाठी फार चांगलं, खाण्यासाठी बी एकदम चवदार असतात बाजरीची भाकरी. आणि मटण आणि चिकन असेल तर एकदम भारी लागतात, एकदम भारी. बघा कशी बनवते आमची आई.
बर, संध्याकाळी बाजरी घेऊन ये.
बघा बघा आईने सांगितलंय संध्याकाळी बाजरी घेऊन यायला. आता बाजरी संपलेली आहे, तर आता पण आता आपण संध्याकाळी बाजरी घेऊन येऊ. आई आईची ऑर्डर आहे. आई किती वर्ष झाले बा बाजरीची भाकरी बनवते तू? आई किती वर्ष झाले बाजरीची भाकरी बनवते?
पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष झाले बाजरीची भाकरी बनवते. बघा
खाते पण पन्नास वर्ष झालं बाजरीची भाकरी करते.
पन्नास वर्ष झालं खाते खाते बी आणि एकदम अजून दष्टपुष्ट आहेत.
तगडी. तिला काही झालं नाही, फक्त वरून दिसते, वरून दिसते म्हणा, चांगली दिसते वरून, आतून रोग आहे तिला.
बघा हा काय दिसते? काय रोग आहे?
कंबर दुखी.
अरे काय हे काय सांग. बघा आईने बाजरीची भाकरी आता इथे टाकलेली आहे, त्याच्यावरती पाणी वगैरे लावून झालेलं आहे.
उन्हातलं तुझी सर माग.
आता थांबा, आता आईला उन्हातलं आमच्या भेटत नाहीये, तर आता भेटलं आईला उन्हातलं तो का.
बघा आता कशी पलटी मारतील बघा. बघा तुम्ही सर्व बघा.
जा बाबा, नाही पलटी होणार लवकर, हे चिकट लय खाली मोडणार आहे.
बघा पन्नास वर्षाचा अनुभव मित्रांनो, पन्नास वर्षाचा अनुभव बघा.
हे बघा आता स्वतःच.
आता आता पलट बरं.
पीठ पीठ चिकट दिलेले चक्कीवाल्याने.
नाही होईल, व्यवस्थित होईल. हा एक हा बघा केली पलटी, पन्नास वर्षाचा अनुभव.
रात्री बारा वाजून एक मिनिट झाली माहिती का?
चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आईचे जेवण जेवणाचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बाजरीची भाकरी दाखवलेली आहे बघा.
मी काय करू तुम्हाला?
मम्मीने मम्मीने चांगलाच दम दिला ना तुला. हा गाडीत जाऊन बस, मी आलो. काय ग, तिला दम दिला तू? का दम दिला तू?
बारा वाजलेत ना, लेट झाल्यावर मग नोटीस भेटेल ना शाळेतून.
मग तुलाच जावं लागेल नोटीस भेटल्यावर.
मी काय उडत उडत.